और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन

ते भिवंडीतील तांगडी कुटुंबियांची भेट घेऊन पत्रकारांशी बोलत होते त्यांनी सांगितलं की दोन हजार एकवीस मध्ये ही प्रफुल तांगडी यांच्यावर हल्ला झाला होता मात्र तेव्हा ठोस कारवाई झाली नाही अन्यथा आजची घटना टळली असती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधून तसेच पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांनी गुन्हेगारांना अटक करण्याची विनंती केली असून भिवंडीतील वाढत्या गुन्हेगारीचे मूळ शोधून त्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी सूचना त्यांनी दिली आहे भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष प्रफुल ताकडे म्हणजे तसेच त्यांनी तेजस ते यांची घृणास्पद अशी हत्या परवा रात्री झाली ह्या घटनेचं सर्व स्तरावरून निषेध होत आहे अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे मी काल दिल्लीला असल्यामुळे मला काल पेटावर पोचता आलं नाही पण मी आज सकाळीच या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांच्या भेट दिली खर तर समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं याचं मूळ पोलिसांनी शोधलं आणि म्हणून काल मी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी दिल्लीवरून फोनवर संवाद साधला त्यांना घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली त्यांनीही शाश्वत केलेलं आहे कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या जातात तर एसपीनशी माझं बोलणं झालं टी आय या सगळ्यांनी शाश्वत केलेलं आहे की एकही आरोपी ह्या घटनेशी संबंधित आहे असा आरोपी मोकाट फिरणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ अशा प्रकारची शाश्वती पोलिसांनी दिलेली आहे पोलिसांचा तपास सुरू आहे कुटुंबियांच्या भावना तशाच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावनाही अतिशय तीव्र आहे लवकरात लवकर पोलीस तपास करून जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक करतील असा मला विश्वास आहे परंतु या घटनेच्या पाठीमागे जे मारेकरी आहेत त्यांच्या सी सी टी व्हीतल्या फुटेज ह्या कुटुंबियांना दाखवल्यानंतर ते काही परिचयाचे आहेत असं प्रथम दिसत नाही तरीही पोलीस तपास करत आहे परंतु ही दुर्दैवी घटना घडण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे त्या कारणाचा तपास लागला की पोलीस जे कोणी प्रमुख आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत पोचतील त्यांनाही अटक करतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे मी प्रफुलच्या कुटुंबियांना सूचना केलेली आहे पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या सात आठ दिवस तरी पोलिसांना तपासासाठी दिले पाहिजेत त्यांचा, तपासा त्यांचा तपास आठव्यापर्यंतचा तरी योग्य दिशेने सुरू आहे काल एसपी पी मला बोलले आज पी आय बारावे आहेत ते बोलले झलट्या आपले डीवायस पी आहे त्यांनीही मला माहिती दिली की आमचा तपास योग्य दिशेने सुरू आहे आणि हे जरी इथं असले तरी अनेक टीम गुन्हेगारांचा आरोपींचा तपास घेण्यासाठी या कार्यरत केलेल्या आहेत एस पी त्यांचं मॉनिटरिंग करतात निश्चितपणाने लवकरात लवकर या घटनेतले आरोपी पकडले जातील अशा प्रकारचा मला विश्वास आहे पीन आरोप आहे विक्की म्हात्रेवरती त्याच्यावरती जर यापूर्वी जर कारवाई झाली असती तर ही वेळ आलीच नसते दोन हजार एकवीसला मला काही माझं चुकत नसेल तर जपुलवर फायरिंग झाली होती आणि त्याच्या त्याचं सरकारी त्याला गोळी लागली तसंच त्याला दवाखान्यात देत असताना मला त्यावेळेलाही प्रत्युभचा फोन आला जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या सरकारने योग्य दखल घेतली नाही वेळीच दखल घेऊन उचित कारवाई जर केली असती त्यावेळेला तर कदाचित आजची घटना ही आपल्याला टाळता आली असती किंवा टळली असती दुर्दैवाने ते झालं नाही निश्चितपणाने यापुढे पोलीस अशा प्रकारच्या घडणाऱ्या गड़ना घटनांची खबरदारी घेतील आणि ह्या परिसरामध्येच नाही तर समस्त भिवंडी तालुक्यामध्ये गुन्हेगारी का वाढते त्याच्या मुळाशी जाण्याच्या सूचना मी सन्मान्य एस पीना केलेल्या आहेत त्याला कशामुळे गुन्हेगारी वाढायला लागली याचं मूळ शोधलं पाहिजे आणि पोलीस ते शोधतील आणि त्याच्यावर कारवाई करतील असा मला विश्वास आहे आज हे त्या ठिकाणी आपण बघितल्यानंतर जे चित्र आपल्याला समोर दिसते प्रफुलच्या कुटुंबातलं असेल किंवा तेजसच्या कुटुंबातलं असेल तेजस एकूणता एक मुलगा होता आज प्रफुलच्या आईशी बोलताना त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या भावना व्यक्त झाल्या की आम्हाला कोण बघणार आम्हाला बघणारा एकमेव आमचा मुलगा होता आमचा मुलगा गेला ह्यांना सजा मिळाली पाहिजे एकही आरोपी सुटला नाही पाहिजे अशा प्रकारच्या तीव्र भावना बापुंच्या आईच्या आहेत त्यांच्या मुलांच्या आहेत त्यांच्या वडिलांचे आहेत त्यांचे वडील माझे फार जुने सहकार्य आहेत आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वयात त्यांना ही घटना बघायला लागणं आईवडलं नाही दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही वेळ आहे पोलीस तर सोडणारच नाही पण पर परमेश्वरही त्यांना सोडणार नाही आणि याच्या मुळाशी जो कोणी असेल त्यालाही परमेश्वर सजा दिल्याशिवाय सोडणार नाही असा प्रकारचा मला विश्वास आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया भिवंडी ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा